उत्तम जानकर आणि तुम्ही एकत्रित दादांची भेट घेतली, सर्किट हाऊस ते कौन्सिल हॉल एकाच गाडीतनं प्रवास केलाय. काय नेमकी चर्चा झाली आहे, कशा संदर्भात भेट?
सर, समोर बघा.
कसं आहे, उत्तमराव जानकर आणि मी एका जिल्ह्यातले आहोत. उत्तमराव तर माझे फार जुने मित्र आहेत. जेव्हा मी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये 2019चा प्रवेश जो आहे त्यावेळेला पवार साहेबांच्या बरोबर मीच तो घडवून आणलेला होता. तेव्हापासून माझी आणि त्याच्याही आधीपासून एका जिल्ह्यातले असल्यामुळे आमची मैत्री आहे. आज सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी धरणाच्या संदर्भानं जे आवर्तन सोडायचं असतं ते 15 दिवस आधी ते सोडण्याची आवश्यकता आहे माळशिरस तालुक्याच्या संदर्भात. म्हणून त्यांनी अजितदादांना सांगून कालवा सल्लागार समितीची बैठक आयोजित लवकर केली जावी अशी मागणी केलेली होती. आणि त्या संदर्भामध्ये बऱ्याच वेळेला नियमित पद्धतीनं ते अजून 10 ते 12 दिवसानंतर पाणी सोडलं जातं. त्यांना अजितदादांना भेटून हे सांगायचं होतं की माळशिरस तालुक्याची वेगळी परिस्थिती आहे आणि त्यामुळं ते आजच्याच तारखेला ते सोडण्याची आवश्यकता आहे. आणि याच्याकरता म्हणून ते दादांना ब्रिफिंग करण्याच्या करता म्हणून ते सर्किट हाऊसला त्या ठिकाणी गेले होते. माझी स्वतःची काही दादांकडे कामं होती. मी तर तुम्हाला माहिती आहे, मी प्रवेश केलेलाच आहे. दादांकडे काही माझी कामं होती. दादांच्याकडे गर्दी असल्यामुळं आणि त्यांना इथली मिटिंग असल्यामुळं ते म्हटले गाडीत बसून बोलू, आणि म्हणून आम्ही गाडीमध्ये बसून त्या सर्किट हाऊसपासून ते विधानभवनापर्यंत गाडीत बसून माझा कागद दादांकडे दिला होता माझ्या कामाचा, तो दादांनी वाचून माझ्याकडे परत माघारी दिला. आता इतक्या बारकाईनं जर तुम्ही सगळे कॅमेरा लावून बसलेला असाल.
समोर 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 बघा सर, सर समोर बघा.
तुम्ही तिथं आलात, एका गाडीतनं तिथं आलात, काय भेट झाली, चर्चा झाली, काय झालं सगळं?
एक मिनिट मुस्तफा सर.
हा बघा, काय एक मिनिट, एक मिनिट, काय म्हणलात, काय ठरलंय,
इकडे सारखा
काय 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 ठरलंय?
चुकीच्या पुढे थांबवताय.
तालुक्यामध्ये अनेक विकास कामं असतात आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता की उजनी हे आपल्या निरा उजवा कालवा याचं पाणी 1 तारखेला म्हणजे आजच सुटणं हे गरजेचं होतं आणि त्यासाठी दादांची भेट घेतली, चर्चा केली आणि दादांनी तो निर्णय या ठिकाणी केलेला आहे.
अरे पोटे कसं थांबवले, समोर थांबवायचे तू. सर कोपरा लागतो.
दादांचं त्या बाबतीमध्ये मनापासून म्हणजे अभिनंदन आणि आभार. विखे पाटील साहेबांचं सुद्धा मनापासून अभिनंदन आणि आभार.
पाण्याची चर्चा होत असताना दुसरी काही चर्चा झाली आम्हाला कळते. काय नेमकी चर्चा झाली आहे? बाकी राजकारणाचं पाणी कुठं मुरणार आहे
आता तुमच्या मनामध्ये अनेक चर्चा असतात, पत्रकारांना बातम्या तयार करायच्या असतात, पण तालुक्यामधले अनेक विकास कामं असतात, अनेक मंत्र्यांना भेटावं लागतं. तसंच अजितदादा असतील, अजून हे मुख्यमंत्री असतील, दुसरे एकनाथ शिंदे साहेब असतील, अनेक लोकांना भेटी होत राहतात. प्रत्येकाचीच ब्रेकिंग न्यूज करावा असा विषय नाही.
कारण की तुम्ही 15 मिनिटं जवळपास आतमध्ये चर्चा केली, दादांनी त्यांचा ड्रायव्हर सुद्धा खाली उतरवला. नेमकं एवढे काय चर्चा झाली आतमध्ये?
गाडी?
हा, गाडीमध्ये ड्रायव्हरला देखील खाली उतरवला दादांनी.
नाही, गाडीमध्ये नाही, दादा फोनवरती बोलत होते आणि त्यामध्ये त्यांची चर्चा सुरू होती. दादांना अनेक फोन येत होते आणि त्या पद्धतीची चर्चा त्यांची सुरू होती.
थांब, एवढे नाही. तुम्ही काय दादांकडे जाणार आहेत का बुवा? अशी चर्चा आहे आता.
नाही, तर मी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारसाहेब पक्षाचा आमदार आहे. आम्ही एकूण 10 लोक आहे. कोणी एका आमदारानं गेला किंवा आला म्हणून त्याचं हे होत नाही, गेलं तर राजीनामा देऊन जावं लागेल. आणि अशा पद्धतीनं कोणाला आणि त्यांना त्या पक्षाला त्याची गरज आहे का? त्यांची मेजॉरिटी 250 आहे, आमचे सगळे मिळून 50 आहे आणि त्यामुळे गरज नसताना ते कशाला बोलवतील? अनेक विषयांना चर्चा ही तालुक्याच्या विकासाची वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून होत असते आणि आजची सगळ्यात महत्त्वाची चर्चा ही निरा राईट कॅनॉलचं आजच्या आज पाणी सोडण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे आणि तोच महत्त्वाचा निर्णय आहे. धन्यवाद.
ठीक आहे, thank you.